नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलमध्ये. महावितरणाची लकी डिजिटल ग्राहक योजना, ऑनलाईन वीज बिल भरा व भरघोस बक्षीस मिळवा, ही योजना महावितरणाने चालू केली आहे. तर कोणाला याचा लाभ होणार, कोणाला याचा फायदा होणार, हे सर्व आपण सविस्तरपणे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अशाच नवनवीन माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या के एन इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ऑनलाईन वीज भर बिल भरणा भरणाऱ्या ग्राहकांना टक्का वाढवण्याच्या हेतूने लकी डिजिटल ग्राहक योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने वीज बिल भरणा करणारे सर्व लघुदाब वीज ग्राहक पात्र ठरणार आहेत. एक जानेवारी ते एकतीस मे वीसशे पंचवीस या कालावधीत सलग तीन वा तीनपेक्षा अधिक वीज बिले भरणाऱ्या भरून योजनेत सहभागाची संधी ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. ही योजना महावितरणाच्या अशा लघुदाब चालू एल टी लाईव्ह वीज ग्राहकांसाठी लागू असेल, ज्यांनी एक एप्रिल वीसशे चोवीस पूर्वी मागील एक वर्ष म्हणजे एक चार वीसशे तेवीस ते एकतीस तीन वीसशे चोवीस या कालावधीत एकदाही वीज देयकाचा भरणा केलेला नाही किंवा ऑनलाईन वीज देयक भरणा पर्याय वापरलेला नाही, अशा ग्राहकांना ही योजना चालू असेल. ग्राहकांना लकी ड्रॉद्वारे स्मार्टफोन, स्मार्टवॉच अशी आकर्षक बक्षिसे दिली जाणार आहेत. ग्राहकांनी ऑनलाईन पद्धतीने वीज बिल भरून लकी डिजिटल ग्राहक योजनेचा लाभ घ्यावा, असे महावितरणाचे आवाहन आहे. ग्राहक रांगेत उभे राहण्यापेक्षा वेळ, श्रम, पैशाची बचत करीत डिजिटल पद्धतीने वीज भरणा करणाऱ्यास प्राधान्य देण्यात आले आहे. ग्राहक डिजिटल पद्धतीने वीज बिलाचा भरणा करावा करता यावा यासाठी महावितरणाकडून संकेतस्थळ महावितरण मोबाईल ॲपची सुविधा ग्राहकांना उपलब्ध करून दिलेली आहे. ग्राहकांनी देय रकमेवर झिरो पॉईंट पंचवीस टक्के डिजिटल वीज भर भरणा सूट दिली जाते. परिणामी सध्या राज्यात सत्तर टक्क्याहून अधिक वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने वीज बिलाचा भरणा करीत आहेत. हे प्रमाण वाढवण्यासाठी, ग्राहकांना प्रोत्साहन देण्यासाठी लकी डिजिटल ग्राहक योजना राबवण्यात येत आहे. महावितरणाच्या प्रत्येक विभागात विभागस्तरावर एप्रिल ते मे व जून वी दोन हजार पंचवीस या प्रत्येक महिन्यात एक प्रमाणे तीन लकी ड्रॉ ऑनलाईन पद्धतीने काढण्यात येणार आहेत. प्रत्येक लकी ड्रॉमध्ये पाच विजेत्यांना स्मार्टफोन, स्मार्ट वॉच ही बक्षिसे दिली जाणार आहेत. योजनेचा कालावधी ग्राहकांनी net banking, debit card, credit card, U P I wallet, cash card, N P C I Q R code, N C C I, N E F T, R T G S इत्यादी ऑनलाईन वीज भरणा पर्याय उपलब्ध. लकी ड्रॉ महिन्याच्या अगोदर दरमहा एकाप्रमाणे सलग तीन किंवा तीनपेक्षा जास्त महिने वीज बिल भरणे आवश्यक राहील. अधिक माहितीसाठी महावितरणाच्या अधिकृत वेबसाईट स्थळावर भेट द्यावी. W W dot Mahadiscom dot in he website देण्यात आली आहे.
व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्कीच करा व अशाच नवनवीन माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या के एन इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.